तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Guinness world record हा आपल्या नावावर करून घेणारा डोंबिवलीचा धावपटू, ज्याच्या नावावर पायात कुठलेही बूट चप्पल न घालता सलग 23 दिवस अर्ध मॅरेथॉनचे अंतर धावणारा विशाख कृष्णमूर्ती हा ध्येयवेडा तरुण आपल्या अपार मेहनतीवर नवनवे विश्वविक्रमांना गवसणी घालण्याच्या प्रयत्नात आहे. सध्या तो सलग 235 दिवस 21.1 किलोमीटर हे अर्ध मॅरेथॉन अंतर धावण्याचा विश्वविक्रम मोडण्याच्या तयारीला लागला आहे. त्याने आत्तापर्यंत या विक्रमाला मोडण्यासाठी सलग 157 दिवस असे रोजच 21.1 किलोमीटरचे अंतर कापलेले असून विक्रम आपल्या नावावर करायला आता फक्त 78 दिवसच बाकी आहेत. परंतु विशाख हा फक्त सलग 235 दिवस हाफ मॅरेथॉन अंतर धावून थांबणार नाही, तर त्याने अशक्यप्राय असा सलग 700 दिवस धावण्याचे ध्येय ठेवले आहे. दरम्यान 235 दिवस सलग अर्ध मॅरेथॉन पुरुष धावण्याचा विक्रम चीनच्या ल्यू इलाई याच्या नावावर नोव्हेंबर 2023ला झालेला आहे. धावपटू विशाख हा सर्वसामान्य कुटुंबातून असून त्याच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरपले आहे. स्वतःच्या कर्तृत्वावर आणि मेहनतीवर तो एवढी मोठी झेप घेत आहे. पण बोलतात ना, नुसत्या ध्येयाने पछाडून किंवा नुसत्या शारीरिक मेहनतीने काही होणार नाही. शरीराला एवढ्या रोजच्या मेहनतीमुळे प्रचंड ऊर्जा खर्च करावी लागते आणि ती परत मिळवण्यासाठी तसे रोजच्या रोज सकस अन्नसुद्धा लागते. पायात तसे बूट, गिनीज विश्वविक्रम सहभागी होण्यासाठी त्यांची नोंदणी फी व त्याला अनुसरून तशी साधन सुविधा बाळगावी लागते आणि ते घेण्यासाठी रोजचा पैसा. गेले 157 दिवस काही तुटपुंज्या मदतीवर त्याने कसेबसे प्रयत्न टिकून ठेवले, पण यापुढे ते करणे अशक्य वाटत होते आणि कदाचित त्यामुळे हा रेकॉर्ड मध्येच थांबवावा का असा प्रश्न निर्माण झाला होता. आणि ही बाब एका दुसऱ्या धावपटूकडून शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या कानावर पडली. तेव्हा राजेश मोरे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने त्याला ताबडतोब मदतीची तयारी दर्शवली. विशाख याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनातून तब्बल 1 लाखांची मदत राजेश मोरे यांनी क्रीडाप्रेमी डोंबिवलीकरांच्या साक्षीने सुपूर्द केली.
आपल्या डोंबिवलीमधील एक होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा डोंबिवलीचं नाव भूषण करण्यासाठी, देशाचं नाव भूषण करण्यासाठी जो 235 किलोमीटरचा जो 35 दिवसाचा जो धावण्याचा विक्रम आहे तो चायनाच्या नावाने, आणि मग तो आपण कुठेतरी मोडीत काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपला डोंबिवलीचा होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा 235च्याही पुढे धावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर 235 नसून तर त्याची स्वतःची इच्छा आहे की 700 दिवस मी हा धावण्याचा रेकॉर्ड करावा आणि वर्ल्ड रेकॉर्ड होऊन भारताचं नाव नावलौकिक व्हावं, त्याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपलंही कुठेतरी त्याला हातभार लागावा या उद्देशाने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याला एक भव्य भरीव अशी आर्थिक मदत केलेली आहे. मी या खासदार साहेबांचं, आपल्या खासदार, लाडक्या खासदार साहेबांचं आणि संपूर्ण संपूर्ण डोंबिवलीकरांचं मनापासून आभार मानतो आणि त्या होतकरू मुलाला जेवढी जेवढी मदत करता येईल, नागरिकांना, नागरिक असतील, आपले पदाधिकारी असतील, त्यांनी करावी. कारण हे करत असताना त्याच्या मागे आर्थिक पाठबळ असावं लागतं आणि आर्थिक पाठबळ असल्यानंतर आपले होतकरू मुलं पुढे पुढे जात असतात आणि भारताचं नाव लौकिक करत असतात. माझं डोंबिवली शहराच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने तुम्हाला कृष्णमूर्ती, तुम्हाला भरीव अशी शुभेच्छा देतो. तुम्ही पुढे व्हा, असेच प्रयत्न करा. तुम्हाला जे जे सहकार्य लागेल, आमचा संपूर्ण शिवसेना परिवार तुमच्या पाठीशी असेल, असं तुला आशा देतो तुला आणि शुभेच्छा देतो.
Bureau report, Metro News, Dombivli.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए. शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये, हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, Central Government Health Scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.